एक विचित्र घटना समोर आलेली आहे. सोशल मीडिया हे असं प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपल्याला दररोज नवनवीन काहीतरी पाहायला मिळतं. यामध्ये कधी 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 आश्चर्यकारक गोष्टींचा समावेश असतो, तर कधी कधी धक्कादायक व्हिडिओंचा देखील समावेश असतो आणि हेच व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. आता अशीच एक घटना सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. काय घडलं पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर ही एक अतिशय विचित्र घटना समोर आली आहे. यामध्ये डॉक्टरांनी महिलेच्या नाकातून जिवंत जळू म्हणजेच एक प्रकारचा जीव बाहेर काढलेला आहे. महिलेला बऱ्याच दिवसांपासून सर्दी झाली होती, यासोबतच नाकात वेदना होत होत्या. यानंतर ती डॉक्टरांकडे तपासणी करायला गेली, तेव्हा डॉक्टरांनी तपासणी केल्यावर त्यांना तिच्या नाकात जळू मिळाला. तो किडा महिलेच्या नाकापर्यंत पोहोचला. याविषयी महिला काहीच सांगू शकली नाही. या घटनेमध्ये डॉक्टरांनी महिलेच्या नाकातून जिवंत किडा बाहेर काढलेला आहे. ही महिला 7 सप्टेंबर 2023 रोजी हॉस्पिटलमध्ये गेली होती. त्यानंतर डॉक्टरांनी तिची तपासणी केली तेव्हा तिच्या नाकात एक जिवंत जळू अडकलेला होता. यानंतर डॉक्टरांनी मेटलच्या मेडिकल अवजाराच्या माध्यमातून जळू बाहेर काढलेला आहे. सोशल मीडियावरती तिचं हे प्रकरण मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.